सुनगाव येथील कोतवाल शालिग्राम ढोले सेवानिवृत्त, यावेळी करण्यात आला सत्कार. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील भाग दोनचे कोतवाल शालिग्राम ढोले सेवा ज्येष्ठतेनुसार निवृत्त. सुनगाव येथे सर्वसामान्यांसह लहान मुलांच्या परिचयाचं व्यक्तिमत्व गेल्या तीस वर्षांपासून कोतवाल पदावर कार्यरत होते. शालिग्राम ढोले हे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाल्यानं त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम सुनगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संपन्न झाला. यावेळी गावाचे ग्रामदैवत श्री आवजी सिद्ध महाराज यांच्या पूजनानं सत्कार मूर्ती कोतवाल शालिग्राम ढोले यांचा सेवानिवृत्ती यानिमित्त गावकऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच रामेश्वर अंबडकार हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आसलगाव विभागचे मंडळ अधिकारी V S Khedekar, V M Shinde मंडळ अधिकारी जामोद, ग्रामविकास अधिकारी सुनगाव जोशी, तलाठी जी डी वाघ, तलाठी चौरे, तलाठी काळे, पत्रकार गजानन सोनटक्के, कृषी मित्र मोहनसिंह राजपूत, सुनील भगत, तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत होते. तसेच या सत्कारावेळी सुनगाव येथील कोतवाल सचिन कपले यासह ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील बहुसंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी मनोगत रामेश्वर ठोसर, कृषी मित्र मोहनसिंह राजपूत, मंडळ अधिकारी खेडेकर, मंडळ अधिकारी शिंदे, ग्रामविकास अधिकारी जोशी यांनी व्यक्त केला. तर आभार तलाठी चौरे यांनी मानले.
कार्यानेच हे काम केलं. ग्रामपंचायत कर्मचारी हे माझे बंधू, केव्हा बी मी आवाज देईल त्यावेळेस अतिवृष्टीच्या वेळेस बी साहेब नसले तर सरपंच साहेब, आमचे मोहन भाऊ, कृषी साहेब, कृषी मित्र हे जेव्हा म्हटलं तेव्हा आम्हाला सहकार्य करत होते. तरी मी सेवानिवृत्त झालो तरी मी आमच्या ऑफिसमध्ये तसेच गावाची कोणतीही अडीअडचण असली, ज्यावेळेस माझं काम पडलं तर अतिवृष्टी हे नैसर्गिक आपत्ती आपल्या इकडे नकोच आहे, कारण की त्याच्यामध्ये जे हाल होतात अधिकाऱ्याचे आणि कर्मचाऱ्याचे हे कोणाला सांगता येत नाही. कारण की कोणता प्रसंग कसा येते, काय येते, कोणी बाया खोचते, कोणी बिलकुल असा या रस्त्यावर येते. अधिकारी कर्मचारी यांना सर्व अनुभव आहे. तरी हे जे काम करताना गावकऱ्याचं सहकार्य मला मिळालं, त्याच्यामुळे मी खूप चांगलं आवजीसिद्ध महाराजच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो की गावकऱ्याचे सहकार्य असल्यामुळेच मी हे काम करू शकलो. याच्यानंतर बी कोणाचंही काही असलं किंवा साहेब चौरे साहेब नवीन आहे तरी मी त्यांच्या वसुलीबद्दल थोडासाही त्यांना त्रास होणार नाही असं मी सहकार्य करीन. आपले खेडेकर साहेब आहे, शिंदे साहेब आहे, जोशी साहेब आहे, फक्त याच्यात एकच एवढंच राहते की समजा जसं ड्युटीवर असल्यानंतर माणूस हा कधीतरी रिटायर होणारच. आता समजा माझे वयाचे साठ वर्ष पूर्ण झाले, रिटायर झालो, शेवटी सेवा जी द्यायची आहे ती दिली. याच्यानंतर सहकार्य करणं माझं काम आहे शासनाले. शासनाचं कोणी अडचण किंवा काही कार्य असलं, इलेक्शन असो, काही असो, ग्रामपंचायती इलेक्शन, वार्ड निहाय, त्यामध्ये मी मदत करील सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने.
प्रत्येक वेळेस भूमिका महत्त्वपूर्ण पार पाडली आणि भूमिका पार पाडून ते यश- यशस्वीरित्या उत्तमरित्या कसं काम करावं हे गावाला दाखवून दिलं. असं हे तुकाराम भाऊ आज आपल्यातून सेवानिवृत्त होत आहेत आणि निश्चितच आपल्यासाठी या ठिकाणी दुःखाची गोष्ट आहे, कारण चांगले माणसं महसूलमधून जाणे, गावातून अ, एका प्रकारे सेवेतून मुक्त होणे हे आपल्यासाठी एक दुःखाची गोष्ट आहे. पण निश्चित अशा माणसाचा आशीर्वाद नक्- नक्की आपल्यासोबत राहील, त्यांचं मार्गदर्शन राहील, याचाही अ, या ठिकाणी विचार आपण करायला हरकत नाही, कारण नेहमी त्यांचं सहकार्य लागले लाभलेलं आहे. आणि अशा या सुंदर अशा कार्यक्रमाने कार्यक्रमासाठी आले.